लॉजच्या खोलीत पुण्याच्या व्यक्तीचा संशयास्पद मृत्यू, कोल्हापुरातील वाठार येथील प्रकार. वाठार तर्फ वडगाव येथील एका लॉजिंगमध्ये गुरुवारी सकाळी पुण्यातील एका व्यक्तीचा संशयास्पद मृतदेह आढळून आल्याने खळबळ उडाली आहे. मृत व्यक्तीची ओळख संतोष अरुण देशमुख, वय 47, मूळ गाव कोतुल, तालुका अकोला, जिल्हा अहिल्यानगर, सध्या राहणार कोथरूड, पुणे अशी झाली असून त्याच्या मृत्यूबाबत नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला आहे. ही माहिती लॉजिंग व्यावसायिक महेश सुदाम मोहिते यांनी वर्दी दिली. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक खालिद इनामदार, हवालदार गजानन घोडके, विजयकुमार तांबे यांच्यासह पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार 29 जुलै रोजी संतोष देशमुख व सहकारी मदन प्रभाकर गानगोटे, वय 55, राहणार माळवाडी, पुणे हे दोघेजण लॉजिंगमध्ये वास्तव्यास आले होते. ते नोकरीच्या शोधात वाठार येथे आले असल्याचे सांगण्यात आलं. यातील देशमुख हे आजारी होते. दरम्यान मदन गानगोटे हे दररोज सकाळी बाहेर जात व रात्री परत येत असत. गुरुवारी सकाळी सुमारे 9च्या सुमारास गानगोटे यांनी पोलीस ठाण्यात जाऊन देशमुख मृत असल्याचं सांगितलं. त्यानंतर पोलिसांनी खोली उघडून पाहिलं असता देशमुख यांचा मृतदेह सडलेल्या अवस्थेत आढळून आला. मृत्यूची माहिती देशमुख यांच्या नातेवाईकांना देण्यात आली. घटनास्थळी दाखल झालेल्या नातेवाईकांनी घातपाताचा संशय व्यक्त केला. मृतदेहाची उत्तरीय तपासणी त्यानुसार रात्री पारगाव येथील ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आलं. मृत्यूचे कारण अद्याप अस्पष्ट आहे. पोलीस तपास सर्व शक्यता लक्षात घेऊन सुरू आहे. तपास उपनिरीक्षक खालिद इनामदार करीत आहेत. देशमुख यांच्या पश्चात पत्नी, मुलगी, आई वडील असा परिवार आहे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.